चष्माचा विचार करताय नवीन स्टाईल पाहिजे ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी मिरज मध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी कोणत्याही ब्रँडेड मिळवा पन्नास टक्के सूट आजच भेट द्या चष्मागृहाला आमचा पत्ता सत्याशी टॉवर हिरा हॉटेल चौक मार्केट रोड निरज मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष दादा कदम यांच्या घरी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली भेट समित कदम यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामांचं उद्घाटन संपन्न जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित दादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सांगली मिरज रस्ता ते सिनर्जी हॉस्पिटल हनुमान मंदिर ते एस टी वर्कशॉप ते कारंजा ते चिमणी रस्त्याची सुधारणा करणे या विकास कामाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला यावेळी खासदार विशालदादा पाटील आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आमदार विश्वजित कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष दादा कदम यांच्या घरी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भेट दिली माजी नगर अध्यक्ष बाळासाहेब कदम यांनी राहुल नार्वेकर यांना जगविख्यात तंतुवाद्य सतार कृती भेट देऊन त्यांचा सन्मान केला सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी समितादा कदम यांच्यासह लोकप्रतिनिधींनी मोलाची कामगिरी केल्यानं त्यांचं कौतुक राहुल नार्वेकर यांनी केले सांगली जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रासाठी पायाभूत सुविधा बाबत कौतुक करून आगामी काळात सांगली हे मेडिकल हब म्हणून महत्त्वाची भूमिका बजावू शकेल असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केले आज सांगलीत येऊन सांगली, सांगली शहरामधील विविध विकास कामांची पाहणी करून काही कामांची उद्घाटनं करून मला अत्यंत समाधान वाटतं की इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार खासदार या सगळ्यांनी इकडे अत्यंत मोलाची कामगिरी करून जनसेवा केलेली आहे आणि इकडे ज्या प्रकारचं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर दिसून येतं ते फारच कमी ग्रामीण किंवा सेमी ग्रामीण एरियाजमध्ये दिसून येतं तसं त्यामुळे हा पुढच्या काळात सांगली हा मेडिकल हब होण्याच्या दृष्टीने पण महत्वाची भूमिका बजू बजावू शकेल असं माझं मत आहे आणि समस्त सांगलीकरांना आणि इकडच्या लोकप्रतिनिधींना मनापासून शुभेच्छा देतो असंच विकास काम त्यांनी सतत कायम ठेवावं